दरवाजाच राहायचे.
अच्छा.
तर त्यांना आम्ही त्यांना बोललो की सर काय आहे, त्यांनी आले ते म्हणे सर म्हणे तुम्ही एवढे दवाखाना करता हो मावशींना, जे वारंवार चक्कर येणं वगैरे असं थोडं थोडं त्यांना म्हणजे मित्र असल्यामुळे त्यांना माहिती होतं ना.
हां.
तर त्यांनी आपल्या सुरुवातीला सांगितलं की सर हे अमृत ज्यूस आहे, असं आहे तसं आहे, तर फायदे भरपूर आहेत. तर आपण आता एवढे करून बघितलं तर हे पण करून बघू.
अच्छा.
तर मग आपण त्यांच्याकडनं तीन महिन्यापूर्वी साधारण पहिले दोन बॉटल घेतल्या होत्या.
अच्छा.
तर मग पंधरा एक दिवसामध्ये तेवढं आईचं ते भूक वगैरे वाढले, थोडं बरं म्हणजे ऑटोमॅटिक दुसरं म्हणजे बाकीचे किरकोळ मानपाट दुखणं वगैरे जे थरथर वगैरे ते व्याधी कमी व्हायला लागलं. आपल्याला ते प्रोडक्टमध्ये थोडं वाटलं काहीतरी आहे व्हायच्यात, बरोबर की नाही.
अच्छा.
तर मग सलग आपण ते तेव्हा चालू केलं ते महिनाभर ते दोन बॉटल साधारण अठ्ठावीस दिवस पुरले ते.
हां.
आपण त्यांना पंचवीस सव्वीस दिवशी फोन केला की सर तुम्ही जे बॉटल दिले होते आम्हाला परत पाहिजे हो.
अच्छा.
तर मग त्यांनी परत आपल्या सहा बॉटल आणून दिल्यानंतर
अच्छा.
त्या कंटिन्यू चालू ठेवल्या. पण त्यांना आम्ही सांगितलं की सर म्हटलं पांढऱ्या डाग जाऊ शकता का?
हां.
ते म्हणे सर आजपर्यंत असं कोणी कोणाकडे आमच्याकडे रिझल्ट नाही म्हणे, पण आपण एक ट्राय करू शकतो सर म्हणे की तुम्ही सकाळ संध्याकाळ पंधरा पंधरा एम एलचं औषध घ्या, पण थोडा थोडा म्हणजे आपण रात्री झोपण्याच्या वेळेस थोडासा असं लावून बघायला काही हरकत नाही भाऊ, एक नवीन एक्सपेरिमेंट होऊन जाईल आणि ट्राय पण होऊन जाईल, जर गेला तर गेला, बरोबर की नाही.
हां. हां.
आजपर्यंत ते म्हणतात की मेडिकलमध्ये असं काही कोणतं मेडिसिन नाही की ते पांढरा डाग काढू शकता म्हणे, पण आपण एक ट्राय करायला काही हरकत नाही असं साधारण म्हटलं.
बरोबर.
तेव्हा म्हणजे जवळपास एक महिना अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांनी असं व्यक्तिगत मत सांगितलं मला, आणि मित्र होता त्यामुळे आम्ही त्याचं कसं आहे जवळचा मित्र सांगतोय एवढे आपण आपल्या दोन व्याधी कमी झाल्या, शुगर वगैरे कमी झाली, बरं झालं, तर मग हे पण करून बघायला काय हरकत आहे, बरोबर.
बरोबर, बरोबर.
तर मग आम्ही त्याच्या सांगण्याप्रमाणे सलग दोन महिने ना पुढे त्या आईंना म्हटलं हे अमृत ज्यूस सकाळ संध्याकाळ जसं रेग्युलर घेता पंधरा पंधरा एम एल तसं घ्या आणि रात्री झोपण्याच्या वेळेस फक्त लावा, बरोबर.
हां.
तर सर साधारण दोन महिन्यामध्ये हां म्हणजे तीन महिने औषध घ्यायला झालं आणि दोन महिने लावायला झाले सर.
<unintelligible> हां.
तर तो आता फरक आता जाणवा म्हणजे एकदम खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने जाणवायला लागला सर, बरोबर.
म्हणजे तीन <unintelligible>
आता तर मला वाटतंय की नाही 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 एक आणि दोन तीन महिने सर.
तीन महिन्यामधला रिझल्ट आला म्हणजे सेवन पण करत होते आणि वरतून आपण मालिश करतो त्या पद्धतीनं.
रात्री फक्त झोपण्याच्या वेळेस फक्त लावायचं चेहऱ्याला, तिथे जे डाग येते तिथे लावायचं भाऊ, बरोबर बरोबर.
अच्छा, अच्छा.
आणि सेवन तर सकाळ संध्याकाळ जसं आपलं ते सांगितल्याप्रमाणे सकाळी उठल्यावर आणि रात्री जेवणाच्या अगोदर एक तास, बरोबर.
अच्छा, अच्छा. हो.
अतिशय. आणि सर आपण कुठून बोलताय सर?
सर माझं नाव अरुण वैद्य किंवा अरविंद प पाटील पण म्हणतात मला.
बरोबर बरोबर हां
मी प्रॉपर अंबड, जिल्हा जालना मधून बोलतोय.
ओके ओके हां बरोबर बरोबर ओके सर
हो हो.
Okay okay हां
म्हणजे तुमच्या ते व्हॉट्सअपला दिसलं मला आणि मग चला आमचे पण नातेवाईक आहेत तर म्हणलं तर मग
ना बरोबर हां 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 सर तो रिझल्ट काही दुसरा आपण म्हणजे कोणाचा डमी वगैरे तो आपला स्वतःचा आईचा आहे आणि आम्हाला खूप आता असं वाटतंय मी एकदम आनंद होतो सर, भरपूर सांगताना लोकांना उलट की खरंच आमचा घरचा रिझल्ट अतिशय उत्तम आहे सर.
अच्छा, अच्छा. तर सर तुम्हाला रियांश ज्यूसचा अनुभव किती दिवसापासून आहे महिन्यामध्ये सर म्हटलं तर?
हो.
सर तीन महिन्यापूर्वी आमच्याकडे रियांश अमृत ज्यूस आला होता सर, तीन महिन्यापूर्वी.
अच्छा, म्हणजे आजपासून मागं तीन महिने ते चार महिने झाले.
मागं तीन तीन महिन्यापूर्वी
अच्छा अच्छा.
आईंना औषध चालू व्हायला तीन महिने झाले सर.
बरं बरं ओके.
म्हणजे आतापर्यंत सहा बॉटल आईच्या वैयक्तिक संपल्या आहे एकटीचा. त्यानंतर मी पण चालू केलं की ना, मग आता काही व्याधी नाही, पण तरी पण की फिट राहण्यासाठी हे मनुष्यासाठी एकदम उत्तम अमृत ज्यूस आहे, बरोबर की नाही.
हां हां.
आम निरोगी माणसांना पण घ्यायला काही हरकत नाही, त्यामुळे आम्ही घरच्यांनी सगळ्यांनी घेणं चालू केलं सर. कारण की एवढं फाय फायदे दिसत आहेत, आजारी माणसं चांगलं होत आहे तर निरोगी माणसांसाठी आणखी जास्त फायदेशीर आहे ना.
बरोबर बरोबर.
त्यामुळे आम्ही सहपरिवार सगळ्यांनी घेणं चालू केलं. बरोबर. Okay sir.
धन्यवाद सर.
हो
तुमचं रिझल्ट ऐकून आनंद वा झाला.
हो सर, आम्हाला आमच्या गल्लीमध्ये गावामध्ये एवढ्या लोकांना ज्यांनी आप म्हणजे आमच्या आईंना पहिले बघितलं होतं ते डायरेक्ट म्हणतात की हा एक चमत्कारपेक्षा कमी नाही हो.
अच्छा अच्छा अच्छा.
पण आतापर्यंत असे रिझल्ट म्हणजे ते म्हणतात की असं कोणी.